खाली खन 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 वाजवा लागलायचा लवकर संपवा पण आमचं सुद्धा हे सीझन आहे मग सीझन वाईज काम करायचं असते की नाही सांगा निवडणुकीचा काळ आहे आता भाषण नाही करायचं तर कधी करायचं मी भाषणाचे काही बोलायच्या अगोदर मी काही गोष्टी मुद्दाम सुरुवातीला सांगतो मी बेळगाव लोकसभेचा प्रभारी म्हणून मला काम करत असताना मी आठ क्षेत्रात सगळीकडे फिरलोय गोका कारभारीला अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला पण एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित असलेले एकमेव क्षेत्र ते बेळगाव ग्रामीण क्षेत्र आणि हे का सांगायला लागले आज रात्री आमची अक्का झोपू नये म्हणून मला असं वाटतंय म्हणून तिच्यापर्यंत ही बातमी पोचावी बाई आज रात्री जरा असं गोळी घे आणि मग झोप कारण रमेश जारखे साहेब बेळगाव ग्रामीण मध्ये आज कार्यक्रमाला हजर राहून तुझं काही खरं नाही म्हणून मेसेज देण्याचा प्रयत्न करा लागले त्यामुळे अक्काबाईनं आज रात्री जरास एक पे एक लक्षात आणखी एक मला मेसेज आला आमचं विनायक कदम मला दाखवत होते एक कार्यकर्ता मेसेज पाठवला की या भागाच्या मंत्री या भागाचे आमदार लक्ष्मी अपकर आमच्या माता भगिनींना भीती घालायला लागले तुम्ही जर भारतीय जनता पार्टीच्या सभेला गेला तुम्ही त्यांच्या कार्यक्रमाला गेला तर तुमचे दोन हजार बंद तुमचं लाईट बिल चालू तुमचं बस चार्ज चालू जणू काही हिच्या बापाच्या घरातलं द्यायला लागल्या एक लक्षात ठेवा ही सरकारच्या योजना आहेत हे कुणीच बंद करू शकत नाही आणि मी हजार वेळा व्यासपीठावर सांगितलो आम्ही जरी राजकारणात असलो कुठला आमदार कुठला खासदार कुठला मंत्री तुमचं घर चालवत नाही किशातलं काही देत नाही ते तुमचं आहे हक्काच आहे त्यांचा बाप देईल आणि द्यायलाच पाहिजे त्यामुळं घाबरायचं बंद करा एक लक्षात ठेवा घाबरणाऱ्यांना भीती घालणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे जरासा आडवं उभा राहायचं दाखवायचं लगेच पळून जातात तुम्ही काय करताय मान खाली घालताय आणि आम्ही जिजामाता व्हायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे जिजामाता उभी राहिली म्हणून शिवाजी घडला आणि शिवाजी घडला म्हणून हिंदू जोमान ताकदीनं उत्साहन या भारत मातीत प्रामाणिकपणे भातात भगवा झेंडा येऊन जो माणस काम करतोय त्या जिजाऊ मग आम्ही जिजाऊच नाव घ्यायचं आणि घाबरायचं खुनाला आणि भीती घालते भी नाही तुझ्या तलवारीला धार नाही तुझ्या कुकरला शिट्टी नाही तुझ्या बोलण्याला काय अर्थ नाही उगीच चाललंय आपला सीजन चालू आहे सध्या चालू आहे चालू दे म्हणून जनता सहन कराल्या सगळ्याने रमेश जारखी साहेब हळूहळू काहीतरी काहीतरी सोडत असतात हे घे हे घे हे कर बसत होता आणि बसून हे घे हे मग त्यांच्याकडे भरपूर साठा आहे जारकी साहेबांच्याकडे आम्ही एवढंच सांगतो जसं वेनके साहेबांनी सांगितलं रमेश जारकी साहेबांच्या मध्ये ताकद आहे सरकार बनवायची बी आणि कार्यक्रम करायची बी तसं एक व्यक्तिमत्व आमच्या बरोबर आज भारतीय जनता पार्टी ताकदी उभा आहे त्यामुळे एकदा दोनदा जरा झाले काहीतरी चुका त्यामुळे त्यांना काय वाटलं हे नेहमीच होणार यावेळी नाही होणार जगदीश शेट्टर साहेब दिल्लीला जाणार खासदार होणार दिल्लीला जाणार मंत्री होणार आणि काही सुरुवातीला धनंजय मी काय काय सगळे मुद्दे सांगितला मत कुणाला घालायचं एक मत राम मंदिरला एक मत जनगण योजनेला काय काय सांगितलं मी सांगतो एक मत हिंदूला घालायचं एकमत माझ्या हिंदू धर्माला राहायचं आहे कारण या जगामध्ये एकमात्र भारत देश आहे जिथं माझ्या माता भगिनींच्या कपाळावर कुंकू असत माझ्या माता भगिनींच्या डोक्यावर पदर असतो माता माता भगिनींच्या कमरेला बाल असत माझ्या भादवाच्या डोक्यावरती भगवा फेटा असतो काम करायचं आहे माझा प्रश्न आहे राहुल गांधी आणि नरेंद्र मोदी कुणाला निवडायचं मी बऱ्याच वेळा विचारतो तुम्ही माता इकडे येतो मी मुलगीच लग्न करायचं झालं तर जावाई कसा पाहिजे संजय पाटला सारखा काळा नको आपण पाहिजे गव्हर्नमेंटची नोकरी पाहिजे स्वतःच घर असायला पाहिजे स्वतःची जमीन पाहिजे एवढं सगळं झाल्यावर कुठली जुळत्या की नाही बघत असा कुठल्या जुळल्या मग लग्नाच ठराव एक मुलगी देत असताना हे सगळं बघणं स्वाभाविक आहे आई वडिलांची जबाबदारी आहे बघा मी नको म्हणत नाही मुलगी सुखात राहावी तिचा संसार चांगला व्हावा ती आरामात राहावं म्हणून हे सगळं बघताना जर मुलगी देताना हे सगळं बघताय मग एक मत देताना कुणाला द्यायचं हे सुद्धा जरा तपासून बघा की कुणाला देणार नरेंद्र मोदी सारख्या राम मंदिर बांधलेल्या हिंदू प्रेमीला दाढी वाढून हिकंड बटाट घालतो तिकंड सोनं काढतो सकाळी एक दुपारी एक संध्याकाळी एक कॅशेट काय बोलतय कळतच नाही माझ्यापेक्षा चार वर्षानं मोठं आहे म्हणतोय अजून माझं लग्न झालं नाही आता मग कुठं पाठवायचं याला मग हे खोट बोलणारे पाहिजेत का परवा पाकिस्तान म्हटले मी सगळ्यांनी सगळी जण काहीतरी बोलत बसतात माझा प्रश्न आहे पाकिस्तान पाहिजे पाकिस्तान जिंदाबाद म्हणणाऱ्यांना मत घालणार का मग काय सांगायचं तुम्हाला कमल बीजेपी नरेंद्र मोदी हो कमल बीजेपी नरेंद्र मोदी हो दुसरं काय डोक्यात ठेवूच नका का, का जगदीश साहेबांना दिल्लीत पाठवायचं आहे नरेंद्र कृष्णाचं मंदिर उभं करायचंय भारतामध्ये समान नागरिक कायदा आणायचा नरेंद्र मोदीला वोट अहो नवरात्री उत्तर भारतात दोन वेळा नवरात्री असते दसऱ्या वेळेने आता नवरात्री नऊ दिवस सर्वत पिऊन जगणारा माझा तुमचा पंतप्रधान नरेंद्र मोदी राहुल गांधी संध्याकाळी नंतर या म्हणजे शोधा म्हणजे सापडेल हे नाही म्हणून काँग्रेसवाले सांगू देत त्यांच्या आयला त्यांच्या घरात मी चाकरी करतो माझा पंतप्रधान शाकाहारी आहे माझा पंतप्रधान निर्वसनी आहे माझा पंतप्रधान नवरात्रीत उपास करतोय राम मंदिराची प्रतिष्ठापना करताना तेरा दिवस सरबत पिऊन होता असा पंतप्रधान तुम्हाला पाहिजे की नको याचा निर्णय तुम्हाला सात तारखेला घ्यायचा सा। आहे मग हे सगळं कशाला छाती टोकू उमडून सांगायची काय गरज आहे शिवरांचे विचार जपणारा नरेंद्र मोदी टिपू सुलतानचा विचार जपणारी आमची लक्ष्मी अक्का इथे इथे भगवा फेटा हातात भगवा जे...